नमस्कार. जगातील मोठी कार कंपनी टेस्ला आता भारतात प्रवेश करणार आहे. एलोन मस्क यांनी नुकतीच अमेरिकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. तेव्हापासून त्यांच्या टेस्ला आणि स्टारलिंक या कंपन्या भारतात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना वेग आला आहे. टेस्ला आणि भारत यांच्यातील संबंध बरेच चढ उताराचे राहिले आहेत. जास्त दरामुळे टेस्ला भारतात येत नव्हती. सरकारने आता 40,000 डॉलरपेक्षा जास्त किमतीच्या वाहनांवरील मूळ सीमा शुल्क 110 टक्क्यावरनं 70 टक्क्यापर्यंत कमी केले आहेत. त्यामुळे टेस्लासाठी भारतामध्ये येण्याची एक उत्तम संधी आहे. चीनच्या तुलनेत भारतातील इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स कार बाजारपेठ अजूनही त्याच्या सुरुवातीच्याच टप्प्यात आहे. गेल्या वर्षी भारतात सुमारे 1 लाख EV विकल्या गेल्यात, तर चीनमध्ये ही संख्या 1 कोटी होती. टेस्लाने आता भारतात कर्मचाऱ्यांची भरती करण्यासाठी एक जाहिरात प्रसिद्ध केली आहे. यावरून असे दिसून येते की कंपनी भारतीय बाजारपेठेत प्रवेश करण्याची तयारी करत आहे. सोमवारी टेस्लाने त्यांच्या लिंकडेन पेजवर 13 पदांसाठी अर्ज मागवले. यामध्ये ग्राहकांशी संवाद साधण्याच्या आणि बॅकएंड भूमिकाचा समावेश होता. एकूण पदापैकी किमान पाच पदे जसे की सेवा, तंत्रज्ञ आणि विविध सल्लागार भूमिका मुंबई आणि दिल्ली दोन्ही ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचवेळी कस्टमर एंगेजमेंट मॅनेजर आणि डिलिव्हरी ऑपरेशन्स स्पेशालिस्ट यासारख्या नोकऱ्या विशेषतः मुंबईसाठी उपलब्ध आहेत. ऑटोमोबाईल इंडस्ट्रीच्या विविध स्तरातील नोकऱ्या आता भारतीयांना उपलब्ध होतील हे यावरनं स्पष्ट दिसते.